मुख्यमंत्री तथा गृह विधी व न्याय मंत्री मुंबई यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांचे मार्फत किसान एकता महासंघ वतीने निवेदन सादर. 22 जुलै 2023 अतिवृष्टी ची नुकसान भरपाई अहवालात बनावट, शेतकऱ्यांच्या नावाने कोट्यवधी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी आरोपीचा जामीन नामंजूर करा. दिनांक 27/12/2024 रोजी किसान एकता महासंघचे वतीने मुख्यमंत्री तथा गृह विधी व न्याय मंत्री मुंबई यांना निवेदन सादर केले. निवेदनात 22 जुलै 2023 रोजी अतिवृष्टीची मदत संदर्भात तहसीलदार यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांना दिलेल्या तक्रारी अंतर्गत गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग बुलढाणा यांचेकडे वर्ग केला आहे. प्रकरणातील 1 ते 3 आरोपीचा जिल्हा सत्र न्यायालय खामगाव व उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी अटकपूर्व जामीन नामंजूर केला. तपास अधिकारी यांनी तलाठी उमेश बिलेवार, तलाठी माठे व संगणक परिचालक महादेव पाटील यांना नुकतेच अटक करून न्याय दंडाधिकारी प्रथम श्रेणी कोर्ट जळगाव जामोद यांचे समक्ष हजर केले असता तपासकामी तिन्ही आरोपींना दिनांक 29 डिसेंबर 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. प्रकरण गंभीर स्वरूपाचे असून गुन्ह्याचा तपास निपक्षपातीपणे पूर्ण होण्याकरिता स्वतः गांभीर्याने लक्ष देऊन प्रकरणी तातडीने कडक कारवाई करावी. प्रकरणी संदर्भात गुन्ह्याचा न्याय निवाडा लागेपर्यंत आरोपीसह तपासातील सह आरोपीचा सुद्धा जामीन नामंजूर करण्यात यावा, असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनावर महाराष्ट्र प्रभारी देवेंद्रसिंह सोमवंशी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विधी सेल ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत, विदर्भ अध्यक्ष शमी बापू देशमुख, अमरावती विभागीय अध्यक्ष राजेंद्र ससाने, अमरावती विभागीय अध्यक्ष सौ सरला ससाने, महिला जिल्हा अध्यक्ष सौ तुळसाबाई देवकर, जिल्हा संघटक किशोर काळे, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष महादेव हमकर यांच्या सह्या असून निवेदनाच्या प्रती कृषीमंत्री, महसूल मंत्री, जिल्हा अधिकारी बुलढाणा, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना देण्यात आल्या. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.